दिनांक 9 सप्टेंबर रोजी दरवर्षीप्रमाणे मेशी येथे विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्था मर्यादित यांची वार्षिक सर्वसाधारण सभा सोसायटीच्या प्रांगणात खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. सभेच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रतिमा पूजन माजी चेअरमन शामराव बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच संस्थेचे दिवंगत सभासदांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संस्थेचे चेअरमन पंडित भिका शिरसाट यांना सभेचे अध्यक्षस्थान देण्यात आले. या सभेचे सूत्रसंचालन संचालक राजू शिरसाट यांनी केले. त्यांनी संस्थेच्या मागील वर्षातील प्रगती आणि भविष्यातील योजनांबद्दल माहिती दिली. संस्थेच्या सचिव श्री भगवान बोरसे यांनी मागील वर्षाची प्रोसिडिंग वाचून विषय पत्रिकेनुसार विषय घेण्यात आले व आर्थिक अहवाल सादर केला. या अहवालात सर्व सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. सभेमध्ये सभासदांनी विचारलेल्या विविध प्रश्नांची उत्तरे दिली गेली आणि त्यांच्या सूचनांचे स्वागत करण्यात आले. सभेचे यशस्वी आयोजन आणि संस्थेच्या प्रगतीबद्दल सर्व उपस्थित सभासदांनी समाधान व्यक्त केले. ही सभा संस्थेच्या भविष्यातील वाटचालीसाठी महत्त्वपूर्ण ठरली अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. वृत्तसंकलन पवन गरुड.